नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवर. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओत आपण अत्यंत गंभीर आणि सुबोध असा एक विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे भगवंताचं स्मरण आपल्याला सगळ्या संकटातून, अडचणीतून, बंधनातून कसं मुक्त करतं ते आपण जाणून घेणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मंडळी, आजचं युग हे वेगाचं, तणावाचं आणि स्पर्धेचं युग आहे. आपण जगतो पण खरं जीवन जणू हरवून बसलो आहोत. आपल्या हातात मोबाईल आहे पण अंतःकरणात नातं नाही. घरात टी व्ही आहे पण समाधान नाही. शरीर फर्स्ट क्लास आहे पण मन थकलेलं आहे. आपण आपल्या जीवनात अनेक गोष्टींना महत्त्व देतो, पैसा, प्रतिष्ठा, कुटुंब, करिअर. पण या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे एक प्रश्न सतत सतावत राहतो, मला खरी मुक्ती कशातून हवी आहे? जगण्याच्या गोंधळात, या नित्य धावपळीत आपण कधी थांबून विचार करतो का, आपल्याला खरंच काय हवं आहे? सुख, संपत्ती, मान पान की अंतःकरणातील शांतता? आणि या शांततेचा खरा मार्ग कोणता? आपण अनेकदा बाहेरच्या साखळ्या तोडतो, पण आतल्या बंधनाचं काय? मोह, राग, मत्सर, असुरक्षितता, अहंकार ही सगळी बंधनं आपल्या अंतरंगात आहेत. या सगळ्या परिस्थितीतून बाहेर पडायचा एकमेव मार्ग तो म्हणजे भगवंताचं स्मरण. एकच उत्तर, भगवंताचं स्मरण. कारण ते आपल्याला आपल्या खऱ्या रूपाशी, आत्म्याशी आणि त्या अंतिम सत्याशी जोडतं. आज आपण पाहणार आहोत की भगवंतांचं स्मरण कसं या सगळ्या समस्यातून मुक्त, सगळ्या बंधनातून आपल्याला मुक्त करतं. हा प्रवास असेल मनाच्या गाभाऱ्यातला, जिथे फक्त भगवंत आणि आपण असणार आहोत. तर पाहूया बंधन म्हणजे काय. बंधन म्हणजे फक्त शृंखलांचं नसतं. खरं बंधन हे काही बाहेरचं नसतं, ते आपल्या मनात असतं. खरं बंधन हे मनाचं असतं, जिथे आपली इच्छाशक्ती गुलाम बनते. लोभ, अहंकार, मत्सर, मोह, राग ही सगळी अंतःकरणातील बंधनं आहेत. तर आता पाहूया अंतर्गत बंधनं. लोभ, आपल्याकडे कितीही असलं तरी अजून हवं असतं, जे आहे ते पुरेसे वाटत नाही. मोह, नात्यांमध्ये अति आसक्ती असते. राग, कुणी काही म्हटलं की लगेच आपण पेटतो. क्षणात पेटणं, तासन तास शांत न राहणं, याला राग असे म्हणतात. अहंकार, मीपणा सोडवत नाही. मीपणाच्या गुंगीने सत्याकडे दुर्लक्ष होते. मत्सर किंवा द्वेष, दुसऱ्याचं यश खुपतं, कोणावर तरी सतत राग, असूया असते. आता मानसिक बंधनं कोणती? तर लोक काय म्हणतील या विचारांचं बंधन, सतत तुलना करणं इतरांच्या यशाशी, इतरांच्या साधन सामुग्रीशी, यशाचं मोजमाप फक्त पैशात करणं. ही बंधनं आपल्या मनाला रोज जखडून ठेवतात. बंधनं आपल्याला स्वतःपासून दूर नेतात आणि या बंधनांचं तोडणं हेच खरं स्वातंत्र्य. आपण स्वतःच स्वतःला बंधनात ठेवतो, कारण आपण विसरतो की खरी शांती ही अंतर्मनात आहे, तर बाहेर नव्हे. भगवंताचं स्मरण म्हणजे काय? भगवंताचं स्मरण म्हणजे दिव्य प्रकाश. तो प्रकाश म्हणजेच अज्ञानाचा नाश. भगवंताचं नाव घेणं म्हणजे केवळ जप नव्हे. स्मरण म्हणजे फक्त तोंडाने रामराम म्हणणं नाही, तर स्मरण म्हणजे अंतःकरणातून त्याला पुन्हा पुन्हा आठवणं, अनुभवणं, आत्मसात करणं. स्मरण म्हणजे अंतःकरणातून त्याचं नाव जागवणं, त्याचं अस्तित्व जाणणं आणि त्या अनुभवात विलीन होणं. स्मरण म्हणजे केवळ वाणीचा अभ्यास नाही, तर हृदयाचा अनुभव आहे. स्मरण म्हणजे त्यांचं नाव घेताना मनाला त्याच्या सान्निध्याचा अनुभव येणं आणि तो अनुभवच आपल्याला बंधनापासून दूर नेत असतो. हरिपाठ, नामस्मरण, ध्यान, भजन हे स्मरणाचे विविध प्रकार आहेत. यासाठी काय करावं तर जप, एका मंत्राचा पुन्हा पुन्हा उच्चार, राम कृष्ण विठोबा श्रीराम जयराम, किंवा आपल्याला आपला जो आवडता देव आहे, जे आपल्याला आवडता मंत्र आहे तो मंत्राचा जप करणे म्हणजेच जप. हरिनाम नित्य पठण, तुकाराम गाथा, भागवत भागवत पठण किंवा रामायण किंवा कुठलेही पुराण ते नित्य पठण करणे म्हणजेच हरिपाठ. नंतर भजन कीर्तन, गात गात स्मरण करणे, भक्तिरसात न्हालेलं गायन म्हणजेच भजन किंवा कीर्तन. नंतर ध्यान, एकाग्रतेने भगवंतात मन गुंतवणं, भगवंताचं रूप डोळ्यासमोर ठेवून त्यावर एकाग्रता करणे म्हणजेच ध्यान. आणि सेवा म्हणजे निस्वार्थ भावाने केलेली इतरांची सेवा म्हणजेच भगवंत स्मरण. आता भगवंताचं स्मरण आपल्याला कसं मुक्त करतं ते पाहूया. स्मरण केल्याने काय होतं तर स्मरण केल्यामुळे मन शुद्ध होतं. आपण आपले दोष पाहायला लागतो, आपले दोष आपल्याला दिसायला लागतात आणि ते कमी कमी होऊ लागतात. चिंता, ताण, अस्थिरता विरघळतात, चित्त शांतीकडे वळतं, मोह आणि लोभ हे आपोआप गळून पडतात, निर्णय क्षमताही आपली वाढते, मन स्वच्छ होतं, आपल्या मनात साठलेले मैल किंवा घाण जणू धुतली जाते, चित्त निर्मळ होतं, विचार स्वच्छ होतात, राग, द्वेष, लोभ यांचा ताबा सुटतो, अंतःकरणात समाधान आणि करुणा निर्माण होते, वासनांचा क्षय होतो, इच्छांचा वेग कमी होतो, शांतीचा आपल्याला अनुभव येतो, मन शांत होतं, निर्णय क्षमता वाढते, अहंकार विरघळतो, आपण लहान वाटायला लागतो, पण त्यातच आपल्याला समाधान असते. आता आजच्या युगात, आजच्या जीवनात स्मरणाची गरज काय?
तर आजचा काळ तणावाचा आहे. आजच्या युगात नाव, पैसा, प्रसिद्धी सगळं असूनही शांतता हरवली आहे. स्पर्धा, अपेक्षा, असमाधान, मन शांत नाही, झोप पूर्ण नाही, मनात राग, भीती, असुरक्षितता, चिंता, नात्यांमधील ताण. अशा वेळी भगवंताचं स्मरण हेच औषध आहे. तणाव, चिंता, नैराश्य या काळात भगवंताचं स्मरण म्हणजे मानसिक औषध. कुठेही, कधीही, ऑफिस, घरी, प्रवासात नाम घेता येतं. यामुळे आपण समाधानी, संतुलित आणि सकारात्मक राहतो. स्मरण केवळ आत्मिकच नाही तर मानसिक, कौटुंबिक आणि सामाजिक आरोग्य देतं. स्मरण केवळ मोक्षाचं साधन नाही, ते आजचं मानसिक औषध आहे. बंधन तर अनेक असतात, पण भगवंताच्या नावातच ती बंधनं विरघळतात. जसजसं आपण त्यांचं स्मरण करतो तसं तसं आपण मुक्त होतो. हा स्मरणाचा मार्ग सर्वांसाठी खुला आहे. गरीब, श्रीमंत, गृह, संन्यासी, तरुण, वृद्ध, सगळ्यांसाठी. त्यांच्या नावात अपार शक्ती आहे. प्रत्येक श्वासात भगवंत असला तर आयुष्य हे मुक्त होतो, बंधनरहित होतं. जेव्हा आपण भगवंताचं नाम घेतो, नाव घेतो, तेव्हा तो आपल्याला ओळखतो. बंधनं आपल्याला जखडतात, पण भगवंताचं स्मरण आपल्याला मुक्त करते. नाम घ्या, नाव घ्या, मुक्त व्हा. अंतःकरणाचा प्रकाश जपूया, कारण भगवंताचं स्मरण हाच खरा सखा, गुरु आणि तारणहार आहे. तर स्मरण स्मरणाचे उपाय, स्मरण कसे करावे? तर आपण सकाळी उठून दहा मिनिटे आपल्या इष्टदेवतेचं स्मरण करू शकतो. ऑफिसला जाताना, काम करताना आपण मनातल्या मनात स्मरण करू शकतो. रात्री झोपताना सुद्धा आपण स्मरण करू शकतो. तर मंडळी, जर तुम्हाला हे विचार उपयोगी वाटले असतील तर खाली कमेंटमध्ये लिहा की मी आजपासून भगवंताचं स्मरण सुरू करतो आणि इतरांनाही प्रेरणा देण्यासाठी हा video जरूर शेअर करा. video आवडल्यास वेळ या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.